Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
सातारा लोकसभा मतदारसंघासाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून अजूनही उमेदवारांची घोषणा झालेली नाही. महायुतीकडून छत्रपती udayanraje भोसले यांना उमेदवारी मिळणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. खासदार छत्रपती udayanraje भोसले यांनी सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये संपर्क दौराही वाढवला आहे. तर राष्ट्रवादीचे खासदार श्रीनिवास पाटील यांनी आरोग्याचे कारण देत निवडणूक लढवण्यास नकार दिलेला आहे. यामुळे आता महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण अशा चर्चा सुरू आहेत. या दरम्यानच एका कार्यक्रमामध्ये आमदार शशिकांत शिंदे यांनी लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आमदार शशिकांत शिंदे म्हणाले, परवा शरद पवार यांच्यासोबत बैठक झाली. हा जिल्हा यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांचा आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली ज्यावेळी पक्षाची स्थापना झाली तेव्हापासून हा जिल्हा जास्त आमदार निवडून देणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. ज्यावेळी संघर्षाचा काळ आला त्यावेळी कोण उभं राहायचं अशा चर्चा सुरू झाल्या. बरीच लोकं म्हणाली की आता राज्यात बरं आहे, कारण पुढं राज्यात सरकार लागणार आहे, मग कशाला वरती जावं, आपली संधी लागते. तेव्हा मी परवा पवार साहेबांना सांगितलं, कोण लढतंय का नाही बघा, नाहीतर शशिकांत शिंदे आहेच, असे शशिकांत शिंदे यावेळी म्हणाले आहेत. आमदार शशिकांत शिंदे यांच्या या वक्तव्यामुळे सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती विरोधात शशिकांत शिंदे यांना उमेदवारी मिळणार अशा चर्चा सध्या रंगू लागलेल्या आहेत.
मगाशी भाऊंना मी भेटणार भेटलो तेव्हा बोललो, भाऊ बोलले साताराचं काय? जनाबाई जरा दोन मिनिटं, तुम्हीच माझे तिकीट आत्ता जाहीर करू नका. परवा पवार साहेबांच्यावर बैठक झाली भाऊ, बरीच नावं आहे, कारण हा जिल्हा यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचा जिल्हा, हा जिल्हा शरद पवारांच्या विचाराचा जिल्हा. एकोणीसशे नव्याण्णव सालापासून ज्यावेळेला पक्ष स्थापना झाली त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आमदार आणि खासदार राष्ट्रवादीची निवडून देणारा हा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आणि ज्या वेळेला संघर्षाचा काळ आला त्यावेळेला कोण उभं राहायचं अशा प्रकारची चर्चा सुरू झाली. बरेच लोक म्हणाले की आता राज्यात बरं आहे, कारण पुढचं सरकार बदलणार आहे, मग आपली संधी लागते, मग कशाला वरती जावं. भाऊ मी पवार साहेबांना परवाच्या दिवशी सांगितलं, कोण लढतोय का नाही बघा, नाही तर शशिकांत शिंदे आहेच.
विषय पदाचा नसतो, विषय आता लढण्याचा असतो. ज्यावेळेला संघर्षासाठी आपले नेते उभे राहतात त्यावेळेला संघर्ष करण्यासाठी सैन्याने सुद्धा तसंच उभं राहायला पाहिजे या विचाराचा मी कार्यकर्ता आहे. परिणामाचा विचार आम्ही कधी केला नाही. यांनी मगाचे केजरीवाल वगैरे बरीच नावं घेतली, माझ्यावर पण दुसरी केस टाकली. मी आणि भाऊ लढणारे कार्यकर्ते, आम्ही कामगार क्षेत्रात पहिल्यापासून आहोत. आम्ही दोघे एकत्र असतो तर महाराष्ट्राला एकही कामगार संघटना शिल्लक ठेवली नव्हती, एवढी आमच्याकडे आणली असती.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.